हलवलाच पाहिजे. कचरा डेपो तात्काळ हलवलाच पाहिजे. कचरा डेपो हलवलाच पाहिजे. कचरा डेपो संघर्ष समितीचा अरे बंद करा, बंद करा. कचरा डेपो बंद करा. अरे बंद करा, बंद करा. कचरा डेपो बंद करा. कचरा डेपो संघर्ष समितीचा, कचरा डेपो संघर्ष. कचरा डेपोची जागा, कचरा डेपोची जागा. नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा.
हा रस्ता रोको नगरपालिकेच्या सर्व पक्षीय सर्व संघटनेच्या माध्यमातून बंद करण्यात आला आहे रस्ता रोको. तर प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की बाबा हा जो कचरा डेपो आहे अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून या रस्त्याच्या म्हणजे कचऱ्याकरता निवेदनं दिली जातात, नाही नाही ते म्हणजे मोर्चे काढले जातात, परंतु या कचऱ्याच्या डेपोचा हलवण्याचा शासनाने अजूनही म्हणजे प्रयत्न केलेला नाही. आणि हा कचरा डेपो इथं स्थापन करत असताना कुणाचीही इथं संमती घेतलेली नाही. आणि हा जो कचरा डेपो इथं स्थापन झाल्यापासून त्याचे जे काही नियम असतात त्या नियमावलीप्रमाणे हा कचरा डेपो इथे झालेला नाही. ह्याची दुनियेचे प्रदूषण होतं, त्याच्यामुळं आज अनेक लेकरांना नाही ते आजार व्हायला लागलेत. 2-2, 3-3 वर्षाचे लेकरं अटॅक येऊ येऊ पडायला लागले.
डेपो हलवण्यासंदर्भात आम्ही ह्याच्या आधी पण आंदोलन केले. ते कचरा डेपो नगरपालिकेमध्ये टाकल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं होतं की त्या कचरा डेपोवरचं प्रक्रिया करून तो कचरा कमी कसा करता येईल यांनी बघतो म्हणले होते, परंतु करोडो रुपये खर्च करून नगरपालिकेने त्याच्यावर त्यातनं आउटपुट काहीच येत नाही. तो पैसा कुठं जातो मुख्याधिकारी साहेबाला तुम्ही विचारावा आणि होणाऱ्या नागरिकांचा जो अन्याय आहे ते थांबवावा नगरपालिकेने.
आंदोलनाची पुढील रणनीती काय आहे?
जर अजून पण प्रशासन आणि नगरपालिकेने आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन आम्ही आमच्या पद्धतीनं नगरपालिकेवर करू आणि नगरपालिका तिथं भरू.
शहरामध्ये आज मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे. ही आंदोलन आज नाही, 2000 पासून आंदोलन करत सारखं येत आहो आम्ही. उस्मानाबाद शहरामध्ये मध्यवर्ती सेंटरमध्ये ही कचरा डेपो ठेवलेला आहे. ह्याला कोणता ठराव घेतलेला नाही, काय घेतलेलं नाही, असंच त्यांनी हे कचरा डेपो हे टाकलेला आहे. आणि उस्मानाबाद शहरामध्ये सेंटरमध्ये असल्यामुळं उस्मानाबादच्या सगळ्या लोकांना ह्याचा त्रास होत आहे ह्या रोगामुळे. आणि ह्याचा रात्री जो धूर निघतो आहे ह्या कचरा डेपोचा, कचरा डेपोमुळे आजार होण्याची शक्यता आहे. कॅन्सर, TB, दमा ही रोगाला आजार वाढत चाललेले आहेत, परंतु नगरपालिकेचे डोळे अजून पण उघडलेले नाहीत. शासन ह्याच्यामध्ये कुठं गुंग आहे हे काय समजेना आम्हाला. म्हणजे लोकांची प्रकृती बिघडत आहे. आणि अजून एक खास गोष्ट, ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी भारत विद्यालय हा प्रशासकीय शाळा आहे. तिथं मुलांची परिस्थिती बिघडत आहे, मुलं तिथं आजारी पडत आहेत, तरी पण शासनाचं काय याच्यामध्ये हे होत नाहीये. त्यासाठी नगरपालिकाच रद्द केलं तर चालेल, नंतर आम्ही स्वतः आम्ही हे डेपो आम्ही कुठं बनवायचं बनवू. हा नगरपालिका कोणतं बी आणि प्रशासन ह्याच्यावर कोणती बी काळजी घेत नाहीये. काळजी न घेतल्यामुळे ह्या लोकांचा त्रास वाढतच चाललेला आहे. किती बी आंदोलन करून शासन प्रशासन काही ह्याच्यावर उपचार करत नाही. ह्यासाठी अगर हा आंदोलन आम्ही केलेला आहे, अगर ह्याने लवकरात लवकर हा आंदोलन बघून ह्यांनी अगर त्याची कचरा डेपो हलवण्याची प्रयत्न केलं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही फार मोठं आंदोलन करून उस्मानाबाद शहरामध्ये पूर्ण रस्ते रोको बंद आंदोलन करू. आणि आम्ही अशीच ही आंदोलन जोवर आमचं कचरा डेपो ही उठणार नाही तोवर आम्ही आंदोलन करत राहू.